भाजपच्या वतीने उत्साहात पार पडला रक्षाबंधन सोहळा. सुधीर मुनगंटीवार यांची उपस्थिती. मूल माझ्या लाडक्या बहिणींच्या प्रगतीच्या प्रत्येक टप्प्यावर मी पूर्ण शक्तीने पाठीशी उभा राहील. त्यांच्या प्रगतीसाठी काम करताना कोणतीही कसर सोडणार नाही, असा ठाम निर्धार राज्याचे माजी वने, सांस्कृतिक व मत्स्यव्यवसाय मंत्री तथा आमदार मुनगंटीवार यांनी रक्षाबंधन सोहळ्यात व्यक्त केला. रामलीला सभागृह मूल येथे भाजपा मूल तालुक्याच्या वतीने आयोजित रक्षाबंधन सोहळ्यात उपस्थित माजी जिल्हा परिषद अध्यक्षा संध्या गुरुले, प्रदेश महामंत्री अलका आत्राम, महिला आघाडीच्या अध्यक्षा वंदना सेंडे, भाजप तालुका अध्यक्ष चंदू मार्गोनवार, भाजप शहर अध्यक्ष प्रवीण मोहुर्ले, रत्नमाला भोयर, किरण कापगाते, भारती लाकडे, प्रभाकर भोयर, नंदू रणदिवे, मोतीलाल टेहल्यानी, अविनाश जगताप, अजय गोगुलवार, चंद्रकांत आष्टनकर आदी मान्यवर उपस्थित होते. मुनगंटीवार म्हणाले, रक्षाबंधनाचा पवित्र धागा हा नात्यांना अटूट बळ देणारा आणि प्रेम, विश्वास व नात्यांच्या अद्वितीय बंधाचा प्रतीक आहे. या पवित्र नात्याला जोपासण्यासाठी व बहिणींना योजनांचा लाभ थेट गावात मिळावा यासाठी फिरते जनसं जनसंपर्क कार्यालय सुरू केले आहे. बल्लारपूर विधानसभेत मुली व महिलांसाठी एस एन डी टी विद्यापीठाचे उपकेंद्र, स्वर्गवासी सुषमा स्वराज्य कौशल्य विकास संस केंद्र स्थापन करून शिक्षण व कौशल्य विकासाच्या संधी उपलब्ध केल्या आहेत. चंद्रपूर येथील फ्लाइंग क्लबमध्ये विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक आरक्षणाची सुविधा, संजय गांधी व श्रावणबाळ योजनाचा लाभ तसेच आरोग्य शिबिराद्वारे महिलांच्या आरोग्याची काळजी घेण्यात येत असल्याची माहिती त्यांनी दिली. यावेळी मोठ्या संख्येने बहिणींनी राखी बांधून आमदार मुनगंटीवार यांच्याप्रती आपुलकीचा मान व्यक्त केला.
हृदयापासून, अंतःकरणापासून, मनापासून शुभकामना देतो. शक्तिदायिनी, तेजोदायिनी माता महांकालीच्या चरणी प्रार्थना करतो की माझ्या लाडक्या बहिणींना तू भरभरून सुख दे, समाधान दे, आनंद दे. या सर्व माझ्या लाडक्या बहिणीच्या इच्छाकांक्षा पूर्ण कर. त्यांना रक्षाबंधनाच्या दिवशी मा महांकाली तुझ्या चरणी प्रार्थना आहे की या सर्वांना यांच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना पूर्ण करण्याचा आशीर्वाद दे. रक्षाबंधनाचा दिवस भाऊ आणि बहिणीच्या नात्यातला पवित्र दिवस. बहीण प्रेमाने, उत्साहाने, आनंदाने भावाला एक राखी बांधते.
धागा हा जरी कच्चा असला तरी नातं मात्र त्या धागाने एवढं मजबूत केलं जातं की जगाची कोणतीही कैची, कोणतीही ताकद त्या धाग्यात बांधलेल्या रक्षाबंधनाने ते नातं तोडूच शकत नाही. ते नातं मजबूत होत असतं आणि हे मजबूत नात्याचा दिवस रक्षाबंधन. मी भारतीय जनता पार्टी व या ठिकाणी आमच्या शिवसेनेच्याही भगिनी इथं उपस्थित, या मूलच्या सर्व पक्षीय भगिनींना मी धन्यवाद देतो की आज या रक्षाबंधनाच्या निमित्ताने भावा बहिणीच्या पवित्र नात्याला जोपासण्यासाठी, हे भावा बहिणीचं पवित्र नातं असंच वृद्धिंगत व्हावं यासाठी या कार्यक्रमाचं आपण आयोजन केलं आहे. आणि मी भाऊ म्हणून विश्वास व्यक्त करतो की मी या अगोदरही तुमच्या पाठीशी होतोच, पुढेही पाठीशी असेल.